देशामध्ये दरवर्षी 6 लाख आणि महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन 53,000 मुली आपण दरवर्षी गायब करत होतो गर्भस्वरूपात. मुलगा मुलगी तपासायचा मोठा कारखानाच होता, कारण तेवढाच कार्यक्रम तिथं व्हायचा. त्या कुत्र्यांना ते गर्भ खायला घालायचे. आणि इथं माणूस स्वतःच्या वंशातली मुलगी गायब करू शकतो आणि मुलगी कुत्र्याला खायला घालू शकतो. हा भयंकर अनुभव आम्ही आयुष्यामध्ये घेतलेला आहे. मुलगा मुलगी तपासायचं मशीन म्हणायच्या बायका याला. बायका याला सोनोग्राफी मशीन आजही म्हणत नाहीत. मशीनवर बघायचे, टीव्हीत बघायचे. म्हणजे आपल्याकडे खरं तर सुलभ शौचालय जास्त हवी आहेत, पण आपल्याकडे सोनोग्राफी सेंटर्स जास्त आहेत.
हं.
एका बाजूला सरस्वतीचा फोटो आणि एका बाजूला गणपतीचा फोटो.
हं.
तर डॉक्टर बाकी काहीच करायचे नाही, सोनोग्राफी करायचे आणि गणपतीला नमस्कार करायचे.
हं. ओळखायचं मग मुलगा आहे.
आपण ओळखायचा मुलगा आहे, मग ते सरस्वतीला नमस्कार करायचे.
हां.
म्हणजे देवांचा किती गैरवापर करू शकतात बघा. इंक पेन, हिरवा रंग वापरायचे पेन, त्याच्याने रिपोर्ट लिहिला की मुलगा, आणि लाल रंगाने वापरले की मुलगी.
हं. हं. पण ते
मग तुम्ही पेशंटला सांगणार, अरे हिरवा रंगाचा रिपोर्ट आहे, मुलगा आहे जा.
हां, हां. म्हणजे तिकडून पास ऑन होणार.
आणि लाल रंगात लिहिला म्हणजे आपला रिपोर्ट डेंजरमध्ये आहे, म्हणजे मुलगी आहे.
हं. हां, रेड रंग हो, डेंजर असा आहे.
रेड म्हणजे डेंजर, बाई म्हणजे डेंजर. की काही हॉस्पिटल आहेत त्यांच्याकडे सगळे मुलगेच जन्माला येतात, असं कसं होईल?
हं. <chuckles>
म्हणजे काहीतरी गडबड आहे. काही काही दवाखाने असे आहेत त्यांच्याकडे 14 आठवड्यानंतरच्याच बायका तपासायला जात आहेत. कारण परळीच्या कॅम्पमध्ये असं लक्षात आलं की 2 मुलीवाल्या किंवा 1 मुलीवाल्या बाया ह्या डॉक्टरकडे जातात. आम्हाला एक पुस्तक सापडलं, मनोवांछित संतती नावाचं पुस्तक मिळालं होतं. त्या पुस्तकात काहीतरी फालतूपणा होता, शुद्ध अंधश्रद्धा होती.
अच्छा. हं.
नाकात काहीतरी सूर्योदयाच्या वेळेला औषध घाला म्हणजे मग तुम्हाला मुलगा होईल, असं काहीतरी विचित्रपणा.
हं.
म्हणजे अष्टपुत्रा सौभाग्यवती भव हा आशीर्वाद पण खरं तर आता तसा बॅन आहे.
त्या PCPND कायद्याअंतर्गत.
कारण अष्टपुत्रा का why not अष्टपुत्री?
हं.
मुलींशी चुकीच्या वागण्याच्या पद्धतीला आणि वागण्याच्या संस्कृतीला इथे मान्यता आहे की महिलांना बरोबरीत. आम्हाला मतदानाचा अधिकार मिळाला तो बाबासाहेबांमुळे मिळाला. तो जर सांस्कृतिक पद्धतीने मिळवायचा झाला असता तर ब्रिटनमधल्यासारख्या अजून 200 वर्ष आम्हाला झगडावं लागलं असतं. म्हणजे एवढं मोठं धान्य निर्माण करणारा हा देश, जगाला धान्य पुरवेल एवढा या देशामध्ये धान्य निघतं आणि एवढ्या मोठ्या स्वतःला आपण शेतीप्रधान देश मानतो, अशा देशामध्ये कुपोषणासाठी का जागतिक बँकेकडे पैसे मागावे लागतात? कारण आपल्या महिलांच्या कुपोषणाकडे आपलं दुर्लक्ष आहे.